पण रावणाची ताकद केवढी होती, रावणाचं धाडस केवढं होतं, आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आपण असं म्हणू की त्याची भक्ती, निष्ठा, श्रद्धा, आस्था केवढी प्रचंड होती, ज्याला तोड नाही अजूनही जगामध्ये. रावण आणि नंदी यांसारखे तपस्वी अजूनही कोणीही या जगतामध्ये, अखिल जगतामध्ये झालेले नाहीत. युग लोटली तरी होणार नाहीत. याचं कारण ते एकमेवाद्वितीय आहेत दोघ जण. मग एवढ्या कठोर तपस सामर्थ्याच्या बळावर जो कैलासाला हात घालतो, तिथं शंकरांनी तो पायाच्या अंगठ्यानी तो कैलास रावणासकट त्या भूमीवर दाबला. तेव्हा त्याला लक्षात आलं की हे अघटित कृत्य आपण करायला जातोय, पण हे शक्य नाहीये, त्याच्यामध्ये शिवाची इच्छा नाहीये, मर्जी नाहीये. मग आता तो जीव गुदमरतो की काय, जीव जातो की काय, रावण चिरंजीव कधीच नव्हता. पण तो कैलास जेव्हा छातीवरती पडला त्याच्या, जो दोन हातांनी उचलायला पाहत होता, तेव्हा तेव्हा त्याला असं वाटलं की आता आपल्याला आपल्या स्वामींची स्तुती केल्याशिवाय ह्या संकटातनं आपली मुक्तता होणार नाही. म्हणून रावणाने त्यावेळेला सुद्धा त्या अवस्थेमध्ये जी शिवस्तुती केलेली आहे ना, ते हे शिवतांडव स्तोत्र आहे. आणि ते त्यांनी त्या वृत्तरचनेमध्येच रचलेलं आहे. म्हणजे एकीकडे बघा पांडित्य अफाट आहे, पण त्यावेळेला ते सुचणं आणि त्या रचनेनी आज जगताला वेड लावलेला आहे. कारण शेवटी ते कसं आहे, ते रावण जरी चिरंजीवी नसला तरी स्तोत्र चिरंजीवी आहे. त्याला युगप्रवर्तक असा नाद आहे, विश्वाचा नाद आहे. विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले असं जेव्हा माऊली म्हणतो की नाही, मग त्याचं प्रत्यंतर विश्वाचे अर्थ त्या रावणाच्या मनामध्ये त्यावेळेला प्रकाशलं होतं. त्याला ते लख जाणवलं की हे असलं कृत्य आपण कधीच करू शकत नाही, कारण त्या धन्याची आपल्या मर्जी नाही. मग त्यापोटी हे शिवतांडव स्तोत्र रचलं गेलं. आणि शंकर इतके उदार आहेत की त्यांना ती स्तुती फार आवडली 17 श्लोकांची. त्यांनी अंगठा बाजूला केल्यानंतर रावण मोकळा झाला त्या कैलासाच्या खालनं आणि तो त्याच्या लंकेमध्ये निघून गेला. अशी ही छोटीशी आख्यायिका आहे याच्यामध्ये. त्याच्यात खोटं काहीच नाहीये. खोटं म्हणण्याची आजकाल सगळीकडे नाही हो, तुमचे महाराज पण खोटे आहेत असं म्हणण्याची सुद्धा पद्धत पडली तर रावणाची कथा तर काय सत्ययुगात घडली. मग आपल्या गजानन महाराजांसाठी जे वृत्त रचना गोविंदबुवा टाकळीकरांनी केली, त्यानंतर ह्या श्लोकांनीच महाराजांची स्तुती अनेक भक्त अजूनही करतात. आणि त्यावेळेला प्रत्येक गोष्ट नोंदवून ठेवायची जी पद्धत होती, त्या नोंदीमुळे आज आपल्याला हे सगळं साहित्य उपलब्ध आहे.
आता एक लक्षात घ्या याच्यामध्ये की आपण नेहमी म्हणतो ना की कैवल्य म्हणजे मोक्षमुक्ती, कैवल्य म्हणजे आध्यात्मिक स्वातंत्र्य, कैवल्य म्हणजे पूर्ण ज्ञान, एकमेवाद्वितीय. तर हे जी वृत्तरचना आहे ती ती कुठल्या तरी कैवल्यासाठीच केलेली असते. म्हणजे आपण दरवेळेला असं म्हणू शकत नाही की फक्त संत पुरुषांसाठी या रचना केलेल्या आहे, परमेश्वरासाठीच रचना केलेल्या आहे. याच्यामध्ये पृथ्वीचं प्रेमगीत वगैरे प्रकार पण आहेत त्याच्यामध्ये, पण त्या सगळ्याचा संबंध हा कुठेतरी आतमधल्या अतिशय आर्त भावनेशी येतो. ती आर्त भावना जेव्हा या वृत्त रचनेतून, छंदोबद्ध रचनेतून उमटत जाते, त्यावेळेला आपल्या असं लक्षात येतं की ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत की शब्दांच्या ह्याच्यामध्ये, की ऱ्हस्व आहे आणि दीर्घ आहे. काही ठिकाणी ऱ्हस्व रचना आहे, काही ठिकाणी दीर्घ रचना आहे. ऱ्हस्व या गोष्टीला म्हटलंय लघु आणि दीर्घ या गोष्टीला म्हटलंय गुरु. आता हे व्याकरणातले प्रकार जाऊ दे, बाजूला राहू दे जरा. ऱ्हस्व म्हणजे आपण समस्त मनुष्य प्राणी, समस्त मनुष्य जात, सर्वसामान्य माणसं असं आपण ऱ्हस्व म्हणू त्या. आणि दीर्घ जो आहे तो म्हणजे गुरु आहे, म्हणजे दीर्घ हे गुरुतत्व आहे. अर्थातच ज्ञानाने, अधिकाराने, वैराग्याने सगळ्याच बाबतीत गुरु हा श्रेष्ठ असतो, दीर्घ असतो. गुरु या शब्दाची व्याप्तीच इतकी प्रचंड आहे आणि गुरुतत्व हे इतकं प्रचंड आहे की ते दीर्घच असणार आहे. दीर्घ सुमंगल असणार आहे. सुमंगल मंगल म्हणजे शिव असणारे. गुरुतत्वाचा आणि शिवाचा अतिशय घनिष्ठ संबंध आहे. मग गुरु हा दीर्घ आहे आणि आपण जे लघु आहोत, लघु म्हणजे गुरुपेक्षा आपण छोटेच आहोत की नाही गुरु पुढे, ते ऱ्हस्व आहोत. म्हणजे आपला आवाका फार छोटा आहे. मी ऱ्हस्व आहे, माझं, मला, अहम, स्वयं एवढ्याच उतरणीमध्ये आपण अडकलेलो आहोत ना. मग आपण ऱ्हस्वमध्येच आहोत की आपल्या आवाकाच छोटा आहे. आणि गुरु कसा आहे? एकम नित्यम विमलम अचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुम तम नमामि. नित्य, जो नित्य असतो तोच दीर्घ असतो, जो अनित्य असतो तो ऱ्हस्व असतो. ही व्याख्या लक्षात घ्या. मग गुरु जेव्हा दीर्घ आपण म्हणतो त्यावेळेला तुकाराम महाराजांच्या एका अभंगाचा आधार आपण घेतला या दीर्घ सुमंगल या सगळ्या क्षेत्रासाठी. तर काय म्हणतात तुकोबा? अणुरणीया थोकडा तुका आकाशा एवढा. अणुरणीया थोकडा म्हणजे अणुरेणूपेक्षाही सूक्ष्म, थोकडा म्हणजे सूक्ष्म, अणुरेणूपेक्षाही सूक्ष्म आहे. म्हणजे सूक्ष्माचं जे जगत आहे ते सुद्धा इतकं काही दीर्घ आहे, त्या दीर्घ जगतामध्ये सुद्धा ते सामावलेले आहेत. ते स्वतःसाठी म्हणतायत का, तर ते काही स्वतःची महती गाण्यासाठी नाही, तर अनुभूती जेव्हा आली की एक तत्व नाम झालं, जेव्हा दृढ झालं आतमध्ये की तो आणि मी वेगळा नाहीये कोणी, मग सतत निर्विकल्पामध्ये जेव्हा तुकोबा राय अडकले किंवा त्यामध्ये लीन झाले तेव्हा आलेल्या ह्या अनुभूती पोटी हा अभंग त्यांच्या मुखातून स्त्रवला की मग अणुरणीया थोकडा, अणुरेणू या सूक्ष्म जगतापेक्षा मध्ये सुद्धा मी आहे आणि तुका आकाशा एवढा, म्हणजेच अणुरेणूंच्या सूक्ष्म जगतामध्ये पण मी आहे आणि आकाशा एवढा मी मोठा पण आहे, विस्तारलेला. मग पुढे काय म्हणतात? गिळूनी सांडिले कलेवर भवभ्रमाचा आकार, सांडिली त्रिपुटी दीप उजळीला घटी, तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरत. मग गिळूनी सांडिले कलेवर याचा अर्थ काय होतो की देहाभिमान सुटलाय, प्रपंच अभिमान गिळला आहे, षडविकार गिळले आहे, देह म्हणजे मी हा भ्रमही सुटलेला आहे. म्हणजेच एका अर्थी मी जे देहच नाहीये तर हे कलेवरच झालं की, म्हणजे चालतं बोलतं जिवंत कलेवर, म्हणून ते म्हणतात गिळून सांडिले कलेवर भव भ्रमाचा आकार. म्हणजे आता हा आकार कसला राहिलाय, तर ते भवही सुटलंय आणि प्रपंचाची मायाही सुटली आहे. त्याच्यामुळे तो भ्रमाचा फक्त आकार तुम्हाला जो वरवर वरवर जो आकृती बंध दिसतोय तो म्हणजे मी असं समजू नका, कारण हा मी म्हणजे हा देह नव्हे. या भावनेमधनं जे काही मला गवसली, जी अनुभूती आली त्याच्यामधनं मी सूक्ष्म जगतात पण विस्तारलोय आणि आकाशा एवढाही विस्तारलेलो आहे.
मग सांडिली त्रिपुटी म्हणजेच काय, की एकच सूक्ष्म तत्व ह्या जगात भरून राहिलंय, या विश्वामध्ये मी धरून राहिलेलो आहे. आणि त्रिपुटीचा अर्थ असतो ज्ञेय, ज्ञाता आणि ज्ञान. हे तिन्ही जिथं एकवटलंय ते त्रिपुटी ही सगळी माझ्या आतमध्येच आविष्काराला आली ना. मग ज्ञेय म्हणजे काय, कुठून ते ज्ञान प्रसवतंय ते ज्ञेय. ज्ञाता म्हणजे मी स्वतः आहे, मला ते ज्ञान ग्रहण करता येतंय. आणि प्रत्यक्ष ज्ञान जे म्हणजे तो परमेश्वर आहे. ही त्रिपुटी माझ्या आतमध्ये आविष्कारित झाल्यानंतर ही जी सांडिली आहे, म्हणजे आपण त्याच्या पुढे असं ते म्हणतात की हे आविष्कार झालंय, पण ते सुद्धा आता मी त्यागलंय की ज्ञान ज्ञान म्हणून झालं ना. ज्ञान ज्ञान एकच आहे की तो आणि मी वेगळे नाहीयेत. हे एवढं प्रखर ज्ञान झाल्यानंतर बाकीचं जे ज्ञान कमवलेलं असेल ते पण सांडून दिलंय. मग ते ज्ञानाचा पडदा सुद्धा बाजूला केल्यानंतर काय उजळला आतमध्ये, हा घटामध्ये दीप उजळला घटी. तुका म्हणे आता दीप कसला उजळलाय, तर अंतर्बाह्य त्या परमात्म्याचाच दीप आतमध्ये आणि बाह्याकारी सुद्धा शांतपणे तेवायला लागले. पण त्या शांत तेवणाऱ्या दिव्याचं सुद्धा इतकं अपरिमित तेज आहे की त्या तेजामध्ये सुद्धा हा सगळा जन्मच काय अखंड, मागचे जन्म पुढचे जन्म नसतीलच, पण जे काय संपूर्ण आयुष्याचा जो आवाका आहे तो उजळून टाकण्याचं सामर्थ्य त्या दीपामध्ये आहे. मग तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता. मग उपकार कसले करायचे, तर जगाच्या कल्याण संतांच्या विभूती असं आपण म्हणतो. मग जगतावर उपकार करायचे कसले? तुम्हाला अज्ञानातनं ज्ञानाकडे न्यायचंय, ज्ञानाकडनं समाधीकडे न्यायचंय. पण त्या समाधीच्या चुणुकीसाठी जे काही काव्यरचना केलेली आहे की तो आणि मी काही वेगळा नाही, तसंच तुम्ही आणि तो सुद्धा वेगळा नाही. मायेचा पडदा दूर करा. ह्या भावनेपोटी हे त्यांना जे स्फुरलं ते कशावरनं स्फुरलं, तर ते कठोपनिषदामध्ये एक सूत्र आहे की अणुरणीयान महंतो महियान. ह्या सूत्राचा आधार घेऊन तुकोबांनी हा अभंग रचलेला आहे. अणुरणीयान महंतो महियान याचा अर्थच मुळी हा असा आहे की अणुरणीया थोकडा तुका आकाशा एवढा, गिळून सांडिले कलेवर भवभ्रमाचा आकार, सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी, तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरत.
म्हणजेच काय, जळी स्थळी काष्टी पाषाणी ईश्वरा व्यतिरिक्त काही नाही, ईश्वरच पाहायचा असतो. एकच अनुभूती आहे, एकच आत्मतत्व एकाच धाग्याने सर्व व्याप्त आहे, सगळीकडे सुसूत्ररित्या बांधलेलं आहे. तेच गोविंदबुवा म्हणाले ना की या भजन रूप साखळीने घोडा बांधून टाकला, एका सूत्रात बांधलेलं भजन आहे. कोणासाठी? आपल्यासाठी. त्यांनी तुकोबा तेच सांगतात, त्यांना अनुभूती आलेली ती त्यांनी सांगितली. आणि मग तुकोबा जसं सांगतायत त्याच्या आधीच माऊली पण हे सांगून गेलेली आहे. ज्ञानेश्वरीच्या राजविद्या राजगुह्य योग या 9व्या अध्यायामध्ये माऊलींनी काय सांगितलेलं आहे, हीच भावना आहे. अचिंत्य जगता प्रतिकृती तुझी न कोणा कळे, असो खलही केवढा तव कृपे सुमार्गी वळे उणी पुढतीये तुझ्या खचित रत्न चिंतामणी, शिरी सतत माझी या वरद हस्त ठेवा जणी. माऊलींनी किती वेगळ्या अर्थाने हे सांगितलंय. हे गोविंद बुवानी रचलेली रचना आहे. माऊली काय म्हणतात, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्यू चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगात ते चाळिता. मियाची नियमिला सांता, काळू ग्रासितसे भूता, इये म्हणी मागते पंडुसुता सकळे जयाची. ऐसा जो समर्थ तो मी जगाचा नाथू, आणि गगना ऐसा साक्षी भूतू तोही मीची. इही नामरूप आघवा जो भेटला असे पांडवा, आणि नामरूपाही ओलावा आपण चीजो. जैसे जळाचे कल्लोळ आणि कल्लोळा आधी जळ, ऐसे नि वसवितसे सकळ तो विवासुनी. म्हणजे इथे श्रीकृष्ण परमात्म्यांनी हेच सांगितलंय की तो जसा आकाशा एवढा विस्तारलेला आहे, विश्वरूप दर्शन दाखवलं की नाही अर्जुनाला, आणि त्याच पद्धतीने तो सूक्ष्मातही तेवढाच विस्तारलेला आहे. मग इथे एका ह्या शेवटच्या ओळीचं काय म्हटलंय की जैसे जळाचे कल्लोळ आणि कल्लोळा आधी जळ. मग आता एक लक्षात घ्या, आधी जल आहे का कल्लोळ आहे? आधी समुद्र आहे का लाटा आहेत? आधी समुद्र आहे का भरती ओटी आधी आहे? समुद्र आहे म्हणून भरती ओटी आधी आहे. मग जलामध्ये कल्लोळ निर्माण कधी होतो? तर तिथे जल असल्याशिवाय कल्लोळ निर्माण कसा होईल? मग त्या कल्लोळाला, तो कल्लोळ निर्माण करण्यामध्ये कोण साह्यभूत ठरतो? तर ही पंचमहाभूत एकमेकात इतकी काही बेमालूम मिसळलेली आहेत आणि त्या पंचमहाभूतांमध्ये मी सुद्धा इतका बेमालूम मिसळलेला आहे की तो इतका काही मिसळल्यामुळे पृथ्वी, आब, तेज, वायू, आकाश या सगळ्यांना पुरून उरलेला मी असल्या कारणाने तो कल्लोळ निर्माण करण्याचं वायूचं कार्य त्या जलावरती जेव्हा होतं तेव्हा तो कल्लोळ उसळतो की नाही.
मग श्रीकृष्ण परमात्मा तेच म्हणतो की अरे मी ह्या सगळ्यांचं रूप म्हणजे मीच आहे. मग म्हणूनच म्या बोलल्या वेद बोलीजे, मी बोलले, वेद कोण म्हटलंय, वेदांचं उच्चारण कोणी केलंय, मीच केलंय, मीच ते सांगितलेत ना, म्हणून मी परमेश्वर आहे असं जर तुम्ही म्हणताय, म्हणून ते वेद अपौरुषीय आहेत. म्या चालविल्या सूर्य चालिते, म्हणजे तेजालाही मीच चालवतो, वायूलाही मीच चालवतो, पृथ्वीलाही मीच चालवतो, आकाशालाही मीच व्यापून राहतो. माऊलींनी हे जे सांगितलंय की नाही की इही नामरूप आघवा जो भरला असे पांडवा, या सगळ्यामध्ये मी भरून राहिलो. नामरूपाचा गलबला आपण पाहिला, पण तुम्ही तर आम्हाला नामरूप दिलेला आहे. मग नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयास, इथं भगवंतांनी सुद्धा नामरूपाचा गलबला स्वतःकडे त्यावेळेला अतिप्रेमाने स्वीकारलेला आहे की मी श्रीकृष्ण, नाम आलं ना, माझं रूप कसं आहे, सावळ सुंदर रूप आहे. मग माझे अलंकार कसे आहेत, माझ्या हातामधली ती बासरी कशी आहे, माझ्या डोक्याला खोचलेलं मोरपीस कसं आहे, रूपाचा गलबला आला. मग नामरूपाचा गलबला इथं श्रीकृष्णाने स्वीकारलेला आहे. कशासाठी, कोणासाठी, तुमच्यासाठी, तुमच्या आमच्यासाठी. मग हे जेव्हा श्रीकृष्ण परमात्मा स्वीकारलं आणि तेव्हा तरी तो म्हणतो की तरी सुद्धा या पलीकडे मी सूक्ष्मात आणि आकाशामध्ये एवढा काही विस्तारून गेलो की त्याची व्याप्ती कळणं मुळी कठीण आहे. तुला ती व्याप्ती ओळखणं अतिशय कठीण आहे असं श्रीकृष्ण परमात्मा सांगतात. मग माऊलींची अनुभूती तीच, तुकाराम महाराजांची अनुभूती तीच आणि गोविंद बुवांची अनुभूती तीच. रचनेमध्ये फरक आहे, भावना तीच आहे. आणि त्याही पलीकडे आपण असं जाऊन म्हणू की माऊलींच्या समोर साक्षात श्रीकृष्ण परमात्मा आहे, तुकोबारायांच्या समोर साक्षात विठ्ठल पांडुरंग उभा आहे आणि गोविंद बुवांच्या समोर साक्षात गजानन महाराज आहेत. मग गजानन महाराज, पांडुरंग आणि श्रीकृष्ण याच्यात काय फरक आहे? फरक काहीच नाही. परमात्म्याचाच अंश वेगवेगळ्या रूपाने आविष्कारित झालेला आहे. त्याच्यामधला श्रीकृष्ण हा पूर्णावतार आहे. मग पांडुरंग पूर्णावतार आहे का नाही का काय याच्या भानगडीत न पडण्यापेक्षा, ह्या गोष्टींकडे लक्ष न देण्यापेक्षा पांडुरंग कसा अनुभूतीला तुकोबांच्या उतरला असं आपण म्हणू की तुकोबा पांडुरंगाच्या अनुभूतीला कसे उतरले आणि एकमेवा द्वितीय त्यांच्यामध्ये जे सख्य निर्माण झालं की अरे नाही रे बाबा, तू आणि मी एकच आहोत. माऊलींची अनुभूती, तुकोबांची अनुभूती, गोविंदबुवांची अनुभूती, आणि आजही अशा अनुभूती ज्यांना येतात त्यांच्या मुखातनं जे काही स्त्रवलं जातं, जे अद्याप आपल्याला ज्ञात नाही, त्या प्रत्येकाची अनुभूती एकच आहे. गुरुतत्वाची अनुभूती आहे, दीर्घतत्वाची अनुभूती आहे. मग आपण हे जे घोड्याचं कथानक पाहिलं, वास्तविक हे कशासाठी घडवलं असेल? त्या घोड्याला शांत करण्यासाठी इतर अनेक उपाय असतील, पण मग संतांचं कामच असं आहे की जड जीवांचा उद्धार करण्यासाठी संत आलेले असतात. मग त्या घोडा असो तो मनुष्य असो, कारण सर्वांभूती परमेश्वर आहे, सर्वांभूती एकच तत्व भरून राहिलेलं आहे. हे ह्या अशा कृतीतनं संत सांगत असतात. म्हणून तर अचिंत्य जगता प्रतिकृती तुझी न कोणाकडे. मग खल केवढाही आहे तो सुमार्गीच वळतो की नाही शेवटी. मग ज्यांनी पशुला आकळलं त्यांना पशु समान वागणाऱ्या माणसांना आकळण्यात काही कठीण होतं का? कठीण तर काहीच नव्हतं, पण त्या पद्धतीने त्यांचं कार्य ते करतच होते. पण समस्त जगतामध्ये जाऊन त्यांना शहाणं करण्यापेक्षा त्यांच्या जवळ जे जे येत होते, ज्याच्या कर्मामध्ये ते अडाणीपण जाऊन शहाणपण येणं लिहिलेलं होतं, तीच माणसं महाराजांच्या समोर येत होती. मग आता ह्यामध्ये आपण असं लक्षात घेतलं पाहिजे की शेगावामध्ये हे एवढं चालतं बोलतं परब्रह्म चैतन्य आविष्कारित झालेलं आहे, त्याच्याकडे अनंत माणसं येत होती. तर मग महाराजांच्या दर्शनाला अनेक प्रकारचे जे लोक येत होते ते कसे होते? नवस करणारे होते, सगळेच नाही, काही नवस करणारे होते, काही जिज्ञासू होते, काही फक्त दर्शनार्थी होते. चला जाऊन तर बघूया, एकदा दर्शन तर घेऊया. काहींना जिज्ञासा होती की नेमकं ते काय अवतरलंय अवतरलंय म्हणता तुम्ही, नेमकं काय? काहींना नवसापुरतच ते तत्व हवं होतं, कारण इच्छा, आकांक्षा, वासना, विकार अजून गेलेले नाही, जाणार पण नाही. देहाला, देहबुद्धीला घट्ट चिकटून बसलेले आहे. मग नवस करणारे आहेत, जिज्ञासू आहेत, दर्शनार्थी आहेत, रोगी आहेत, पीडित आहेत, रोगी आहेत, रोगव्यथेने पीडित झालेले आहेत, पीडित आहेत.
ते चणचण कुठली तरी आहे, आर्थिक चणचण आहे, शारीरिक सुख नाही, मानसिक सुख नाही, प्रापंचिक सुख नाही, अन्न वस्त्र निवारा ह्याची सुद्धा नीटशी सोय होत नाही, अशा गोष्टींनी पीडित झालेली मंडळी सुद्धा महाराजांच्या पाशी येत होती. संसार सुखाची लालसा, अभिलाषा आणि वासना असणारी मंडळी पण येत होती. कारण 80% लोक ह्याच गृहीतकामध्ये फिट्ट बसलेली असतात.